वरून तडका देऊन दहीमध्ये शेंगदाण्याचा कूट घालून बनवलेली चटणी दुधी ठेपल्याबरोबर खाण्यासाठी. इथे दहा बारा लसूण पाकळ्या, सात आठ हिरव्या मिरच्या, तिखट आपल्या आवडीनुसार घ्या, थोडेसे आलं, अर्धा इंच आल्याचा तुकडा असा बारीक करून घ्यायचा आणि थोडे पाणी घालून वाटून घ्यायचे. दुधी एक किलो न घेता अर्धा किलो घेतला आणि याला आपण आता किसून घेऊया. दुधी किसताना मोठ्या होलच्या साहाय्याने किसून घ्यायचा आहे, तोही सालीसकट. दुधी नळाखाली स्वच्छ धुवून नंतर किसून घ्यायचा. अशा प्रकारे दुधी किसून झाल्यावरती त्याच्यामध्ये थोडेसे मीठ घालून घ्यायचे. मीठ चांगले दुधीच्या किसमध्ये मीठ चांगले मिक्स करून झाल्यावरती दोन्ही हाताने किस घेऊन चांगला किस पिळून घ्यायचा. असा पूर्णपणे पाणी त्याचे निथळून घ्यायचे. निथळून काढलेल्या पाण्याचा उपयोग पराठा बनवताना पाण्याची गरज भासली तर हे शिल्लक राहिलेले पाणीच त्याच्यामध्ये घालायचे किंवा पाण्याची गरज नाही भासली तर हे पाणी गाळणीने गाळून आपण स्वतःही पिऊ शकतो किंवा एखाद्या भाजीमध्ये टाकून चा उपयोगसुद्धा आपल्याला करता येईल. तर आता हे शिल्लक राहिलेले पाणी एका कपामध्ये मी गाळून घेतले. बाऊलमध्ये दोन वाट्या गव्हाचे पीठ घेते आणि त्याच्याबरोबर अर्ध वाटी बाजरीचे पीठ. तुमच्याकडे जर का बाजरीचे पीठ नसेल तर ज्वारीचे पीठ घाला किंवा नाचणीचे पीठ घातले तरी चालेल. एक दीड चमचा हळद घालून घ्यायची, एक चमचा लाल मिरची पावडर घालून घ्यायची, दोन चमचे जिरे पावडर घालून घ्यायची. नंतर मूठभर बारीक चिरून कोथिंबीर घालून घ्यायची. इथे मी एक टेबलस्पून कसुरी मेथी घेतली, तीसुद्धा अशी कुस्करून घालून घ्यायची. थोडे चवीपुरते मीठ घालून घ्यायचे आणि चांगले तीन टेबलस्पून तीळ घालून घ्यायचे. आणि मिक्सर जारमध्ये आलं, लसूण, मिरच्या, याची पेस्ट घालून घ्यायची. पाण्यासारखी पातळ नसावी, अशा प्रकारे घट्ट असून द्यावी. ही पेस्ट मिक्सर जारमध्ये वाटताना दोन चमचे पाणी घालून वाटून घ्यावी. आता सर्व साहित्य असे हाताने मिक्स करून घ्यायचे. मी इथे चण्याच्या पिठाचा वापर नाही केला, इथे मी बाजरीचे पीठ घालून घेतले. बाजरीच्या पिठाने किंवा ज्वारीच्या पिठाने पराठा मस्त खुसखुशीत होतो. आता याच्यामध्ये एक टेबलस्पून गूळ घालून घ्यायचा, दोन चमचे दही घालून घ्यायचे. घट्ट दही घालायचे, पातळ दही नाही घालायचे, पाण्याचे दही नाही वापरायचे. याच्यामध्ये दुधीचा किस घालून घ्यायचा. दुधीच्या किसमधून जरी आपण पाणी निथळून काढले असतील तरीसुद्धा दुधीच्या किसला थोडे का होईना पाणी सुटतेच. तेव्हा या पराठ्याचे पीठ मळताना एकदम घट्ट पीठ मळून घ्यायचे आहे आणि घट्ट पीठ मळून झाल्याबरोबर लगेच पराठे बनवायला घ्यायचे. घाई गडबडीमध्ये दहा पंधरा मिनिट लेट झाले तर पीठ लगेच सैल होते, पीठ जरी घट्ट मळून घेतले असले तरीसुद्धा. आणि सैल पीठ झाल्यामुळे पराठा लाटता येत नाही. मग अशा वेळेला पुन्हा एकदा थोडेसे कोरडे पीठ घालून पीठ घट्ट मळून मग पराठा लाटता येतो. कपामधले शिल्लक राहिलेले पाणी थोडे पिठामध्ये घालून घेतले. त्याच्यामध्ये दोनच चमचे पाणी घातले तर पीठ कसे सैल झाले आहे. शिल्लक राहिलेल्या पाण्याचा पीठ मळताना उपयोग नाही केला तरी चालेल. पीठ सैल झाल्यामुळे याच्यामध्ये मला अजून थोडे कोरडे पीठ घ्यावे लागणार. जाणून बुजून याच्यामध्ये दोन चमचे पाणी घातले, याच्यासाठी की पाणी घातल्यावरती पीठ असे सैल होते. पाणी न घालता पीठ घट्ट मळून होत असेल तर पाणी नका घालू, गरज भासली तरच पाणी घाला. घालायच्या अगोदर पीठ घट्टच मळून झालेले, पण तुम्हाला दाखविण्यासाठी मी दोन चमचे पाणी घालून घेतले. आता त्याच्यामध्ये कोरडे पीठ ॲड केल्यामुळे पीठ पुन्हा एकदा घट्ट झाले. तेलाचा हात लावून घ्यायचा आणि पीठ चांगले असे मळून घ्यायचे. मी तुम्हाला आता एक पराठा लाटून दाखवते. मीडियम आकाराचा गोळा घेऊन पोळपाटावर थोडेसे पीठ घालून पराठा हलक्या हाताने सर्व बाजूनी सारखा लाटून घ्यायचा.
जाड पण नको आणि जास्त पातळही नको. मीडियम आकाराचा जर गोळा असेल तर पराठा व्यवस्थित लाटून घेता येतो. मी पराठा करताना बघा जराही पराठा हाताने असा उचलला नाही, फक्त त्याला हाताने असे गोल गोल करून सरकून घेते आणि पराठा असा लाटून घेतला. पराठा घालायच्या अगोदर एक चमचा असे तूप घालून घ्यायचे, नंतर त्याच्यावर पराठा घालून घ्यायचा. किनारीवर आणि मध्ये दोन चमचे तूप सोडून कलथ्याने असे तूप चांगले चोळून घ्यायचे पराठ्याला, नंतर पलटी करून घ्यायचा. तुम्हाला जर का तुपाचा वापर नाही करायचा तर तेलाचा वापर करा. तेल तूप न टाकता डायरेक्ट पराठा तव्यावर टाकला तर तो खाली जळून निघतो. वरतूनसुद्धा तेल तूप नाही सोडले तर पलटी केल्यावर सुद्धा पराठा जळतो. पराठा जळतो म्हणजे काय, आपण जे तीळ टाकले आहे त्याच्यामध्ये ते तीळ काळे होतात, मग पराठा चवीला काही लागत नाही. पराठा करण्यासाठी आपण दुधी किसून घातला, पण त्याच्यामध्ये दोन गाजर किसून घातले तरी पराठा खूप छान होतो. त्याच्यामध्ये अजून पालक चिरून घातला तर अजूनही पराठा खूप सुंदर होतो, त्याची चव अगदी वेगळीच लागते. आणि तेल तूप घातल्यामुळे पराठा खुसखुशीत होतो, दोन चार दिवस आरामात टिकतो. लांबच्या प्रवासासाठी आपण असे पराठे घेऊन जाता येतात. या पराठ्याबरोबर खाण्यासाठी मस्त अशी चटणी बघूया. गोड दही घ्यायचे असे पातळ करून, त्याच्यामध्ये एक चमचा साखर घालून घ्यायची, चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. चांगले मिक्स करून घेतल्यावरती दोन टेबलस्पून शेंगदाणे भाजून शेंगदाण्याचा कूट करून घ्यायचा. कूट दहीमध्ये मिक्स करून घ्यायचा. याच्यासाठीच पातळ दही पाहिजे, म्हणजे चटणी आपोआप घट्ट होते शेंगदाण्याच्या कूटमुळे. आता याला वरून तडका देऊन घ्यायचा आहे. तर तडक्याच्या भांड्यामध्ये तेल घालून गरम झाल्यावरती दोन चमचे राई घातली, कढीपत्ता घालायचा, कढीपत्ता नंतर बोर लाल मिरची घालायची, नंतर गॅस बंद करून वरतून असा तडका घेऊन घ्यायचा आणि चमच्याने असे अलगद मिक्स करून घ्यायचा.
ही चटणी पराठ्याबरोबर खायला खूप सुंदर लागते. आणि रेसिपी आवडल्यावर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करून सांगा.